सकाळीच्या पारी दर्शन घेते गाईचं, सकाळीच्या पारी दर्शन घेते गाईचं. दुरून मंदिर दिसतंय मुक्ताबाईचं, दुरून मंदिर दिसतंय मुक्ताबाईचं. पंढरीत माझा पिता महिन्याचा निरोप होता. पंढरीत माझा पिता महिन्याचा निरोप होता. सकाळीच्या पारी दर्शन घेते गाईचं, सकाळीच्या पारी दर्शन घेते गाईचं. दुरून मंदिर दिसतंय मुक्ताबाईचं, दुरून मंदिर दिसतंय मुक्ताबाईचं. पंढरीत माझी माता कुंडलिक सेवा करीत होता. पंढरीत माझी माता कुंडलिक सेवा करीत होता. सकाळीच्या पारी दर्शन घेते गाईचं, सकाळीच्या पारी दर्शन घेते गाईचं. दुरून मंदिर दिसतंय मुक्ताबाईचं, दुरून मंदिर दिसतंय मुक्ताबाईचं. चला ग जा साऱ्या जणी जाऊ विठ्ठलाचं दर्शन घेऊ. चला ग साऱ्या जणी जाऊ विठ्ठलाचं दर्शन घेऊ. सकाळीच्या पारी दर्शन घेते गाईचं, सकाळीच्या पारी दर्शन घेते गाईचं. दुरून मंदिर दिसतंय मुक्ताबाईचं, दुरून मंदिर दिसतंय मुक्ताबाईचं. ज्ञानेश्वराची आगत लीला तुकाराम वैकुंठी गेला. ज्ञानेश्वराची आगत लीला तुकाराम वैकुंठी गेला, तुकाराम वैकुंठी गेला. सकाळीच्या पारी दर्शन घेते गाईचं, दुरून मंदिर दिसतंय मुक्ताबाईचं. सकाळीच्या पारी दर्शन घेते गाईचं, दुरून मंदिर दिसतंय मुक्ताबाईचं. पांडुरंग.